बागलाण तालुक्यात वसलेले प्राचीन व्यापारी गाव म्हणजेच ताहाराबाद आणि त्याच्या नावाचा इतिहास आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी ललित आणि स्वागत करतो तुमचं सर्वांचं नामपूर पट्टा या पेजवरती. इसवी सन 1636 साली बहिरमशाह राठोड हा बागलाण प्रांताचा राजा होता. इसवी सन 1636च्या जुलैमध्ये औरंगजेबाची दक्षिणेचा राज्यपाल म्हणून मुघल प्रशासनाकडून नेमणूक करण्यात आली आणि पुढे इसवी सन 1638 मध्ये मुघलांनी बागलाण प्रांतावर हल्ला चढविला. सुरुवातीला मुघलांनी मुल्हेर किल्ला जिंकला आणि त्या किल्ल्याचे नाव बदलून औरंगगड असे केले. तेव्हा तिथे औरंगजेबाचा किल्लेदार ताहिर खान याची नेमणूक या मोहिमेसाठी करण्यात आली. या मोहिमेत त्याला यश देखील मिळाले. याच ताहिर खानने मुल्हेर जवळील कटगड या महत्वाच्या व्यापारी गावाला त्याचे स्वतःचे नाव दिले व ते पुढे ताहिराबाद म्हणजेच ताहिर खानाने आबाद केलेले असे झाले. पुढे त्याचा अपभ्रंश होऊन ताहाराबाद हे आज तगायत वापरात आहे. या गावात त्या काळी असलेले प्राचीन अंबिका देवीचे मंदिर विशेष प्रसिद्ध होते. त्यामुळे या गावाला